मित्रांनो, व्हिडिओ नंबर 147. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा विषय काय ते. मित्रांनो, आजचा विषय निवृत्तीनंतर दीर्घायुष्यासाठी समाजाशी जोडलेले राहणे कसं ते बघूया. नुकत्याच झालेल्या सर्वेक्षणात असं आढळलं की दीर्घायुष्यासाठी सोशली कनेक्टेड राहणं व फिटनेसकडे लक्ष देणं आवश्यक असतं. कसं ते बघूया. संशोधकांनी 6 वर्ष आधीच निवृत्त झालेल्या ब्रिटिश स्त्री पुरुषांना एका समूहात सहभागी केलं. 6 वर्ष आधीच निवृत्त झालेल्या ब्रिटिश स्त्री पुरुषांना, स्त्री आणि पुरुषांना एका समूहात सहभागी केले तेव्हा संशोधकांना आढळलं की काय, ज्या व्यक्ती निवृत्तीनंतर समाजाशी जोडलेल्या असतात त्यांना लगेच मृत्यू येण्याचा धोका कमी असतो. त्यांना लगेच मृत्यू येण्याचा धोका कमी असतो. यापूर्वी निवृत्त झालेल्या व्यक्तींवर केलेल्या संशोधनात आढळले की यापूर्वी निवृत्त झालेल्या व्यक्तीवर केलेल्या संशोधनात आढळले की नवनिवृत्ती घेतल्यानंतर त्यांच्या आरोग्यामध्ये 25% घट झाल्याचं आढळलं. निवृत्तीनंतर 25% त्यांच्या आरोग्यामध्ये घट झाल्याचं आढळलं. याचाच अर्थ सामाजिक जवळकीचा माणसाच्या आरोग्याशी खूप जवळचा संबंध आहे. याचाच अर्थ सामाजिक जवळकीचा माणसाच्या आरोग्याशी खूप जवळचा संबंध आहे. तर ज्या व्यक्तींनी निवृत्तीनंतर वेगवेगळे क्लब जॉईन केले, ज्या व्यक्तींनी निवृत्तीनंतर वेगवेगळे क्लब जॉईन केले, सोशल मीडियाच्या माध्यमातून जोडलेले राहिले, त्यांचं आयुष्य एकट्या राहणाऱ्या वृद्धापेक्षा अधिक असतं. या सर्वेक्षणात असंही आढळलं की सोशली लिंक नसणारे 6.6 सेवानिवृत्त वृद्ध 6 वर्षाच्या आतच मृत्युमुखी पडले. बापरे.
तर समाजातील वेगवेगळ्या समाज घटकांशी जोडलेल्या वृद्धांचा निवृत्तीनंतर आयुष्यातील मृत्यूशी धोका 2% कमी झाला. तुम्ही दीर्घायुषी होऊ इच्छित असाल तर निवृत्तीनंतर तुमच्या आजूबाजूच्या लोकांशी जोडले जाण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी बुक क्लब, गार्डन क्लब यांच्याशी स्वतःला जोडून घ्या. असे ही आजचा विषय होता, तो मी तुम्हाला समजावलेला आहे. आणि आता एक छोटीशी टीप आहे, मधुमेह आणि मेटाफॉर्मिन. मधुमेहासाठी घेतली जाणारी मेटाफॉर्मिन ही एक गोळी आहे, तर त्या बाबतीत मी तुम्हाला एक छोटीशी माहिती देतो. मेटफॉर्मिन ही दुसऱ्या प्रकारातील मधुमेहाला नियंत्रित करणारी प्रथम दर्जाची गोळी आहे. उपयोग: लठ्ठ आणि अधिक वजन असणाऱ्या व्यक्तींसाठी मधुमेहाला नियंत्रित करणारं हे औषध आहे. हे औषध पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोमचा उपचार करण्यासाठी वापरलं जातं. हे औषध यकृताच्या ग्लुकोजच्या अधिक निर्मितीच्या प्रक्रियेला रोखते. त्याचे दुष्परिणाम काय आहेत तर बघूया. हात पाय थंड पडले आहेत असं वाटणं, पोटदुखी, पेशीमध्ये वेदना, थकवा, श्वास घेण्यास त्रास, चेहरा, ओठ, जिभेवर सूज येऊ शकते, असे याचे दुष्परिणाम आहेत. आणि काळजी काय घ्यायची ती बघूया. आवश्यक काळजी काय बघूया. औषधं डॉक्टरांनी सांगितलेल्या प्रमाणात आणि वेळेवर घ्या. जर तुम्ही यकृत किंवा हृदयरोगाने ग्रस्त असाल तर तसं डॉक्टरांना सांगा. गोळी तोडून घेऊ नये, तसंच ती चोखूसुद्धा नाही. औषध घेतल्यानंतर अल्कोहोलचं सेवन करू नये, कारण अल्कोहोल रक्तातील साखरेची पातळी कमी करते आणि शरीरात लॅक्टिक ॲसिड साठवते. तर ह्या काही दोन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत मित्रांनो. त्यानुसार माझा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.